प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण एक गूढ पण अत्यंत महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. तीन स्वर्ग खरे आहेत का? बायबलमध्ये तिसरा स्वर्ग असा उल्लेख आहे, पण याचा अर्थ नेमका काय? खरंच तीन वेगवेगळे स्वर्ग आहेत का आणि आपण त्या स्वर्गात कसे जाऊ शकतो? आज आपण हे सर्व देवाच्या वचनातून समजून घेणार आहोत. 2 करिंथकर अध्याय 12 वचन 2 मध्ये प्रेषित पौल सांगतो, मी ख्रिस्तामधील एक मनुष्य ओळखतो, तो तिसऱ्या स्वर्गापर्यंत उचलला गेला. येथे तिसरा स्वर्ग असा स्पष्ट उल्लेख आहे. याचा अर्थ कमीत कमी तीन स्तरांची समज त्या काळी होती. पौलाला जे अनुभव आले ते इतके दिव्य होते की तो शब्दात सांगू शकला नाही. पहिला स्वर्ग. पहिला स्वर्ग म्हणजे आपण रोज पाहतो ते आकाश, ढग, वारा, पाऊस, पक्षी. उत्पत्ती अध्याय 1 वचन 20 मध्ये देवाने पक्ष्यांना आकाशात उडावे असे सांगितले. याला आपण वातावरणीय स्वर्ग म्हणू शकतो. दुसरा स्वर्ग ताऱ्यांचे आकाश. उत्पत्ती अध्याय 1 वचन 14 ते 17 मध्ये सूर्य, चंद्र, तारे निर्माण केल्याचा उल्लेख आहे. हा दुसरा स्तर विशाल ब्रह्मांड. देवाने निर्माण केलेली विश्वाची महिमा आपल्याला त्याची शक्ती दाखवते. तिसरा स्वर्ग देवाचे निवासस्थान. तिसरा स्वर्ग म्हणजे देवाची उपस्थिती असलेले स्थान. यालाच परमधाम किंवा परमस्वर्ग असेही म्हणतात. रिव्हिलेशन 21 म्हणजेच प्रकटीकरण 21 मध्ये नवीन आकाश आणि नवीन पृथ्वीचा उल्लेख आहे. तिथे दुःख नाही, अश्रू नाहीत, मृत्यू नाही. देव स्वतः आपल्या लोकांमध्ये वास करेल. हा स्वर्ग भौतिक नसून आध्यात्मिक आणि गौरवशाली आहे. आपण तिसऱ्या स्वर्गात कसे जाऊ शकतो? कोणी म्हणेल, स्वर्गात जाण्यासाठी काय करावे? बायबल स्पष्ट सांगते, मीच मार्ग, सत्य आणि जीवन आहे. येशू म्हणतो, मीच मार्ग, सत्य आणि जीवन आहे. माझ्या वाचून कोणीही पित्याकडे येऊ शकत नाही. स्वर्गात जाण्याचा मार्ग म्हणजे येशूवर विश्वास ठेवणे, पश्चाताप करणे, पवित्र जीवन जगणे. स्वर्ग कर्माने नाही, कृपेने मिळतो. बायबलनुसार तिसरा स्वर्ग हा खरा आहे. पहिला आणि दुसरा स्वर्ग हे निर्माण झालेले स्तर आहेत, पण तिसरा स्वर्ग देवाची महिमा आणि अनंत काळाचे जीवन आहे. आज प्रश्न हा नाही की तीन स्वर्ग आहेत का, प्रश्न हा आहे की आपण त्या स्वर्गासाठी तयार आहोत का? प्रार्थना करूया. हे स्वर्गीय पित्या, आम्हाला तुझ्या राज्यासाठी तयार कर, आमचे जीवन पवित्र कर, आम्हाला तुझ्या तिसऱ्या स्वर्गामध्ये स्थान दे. येशूच्या नावाने प्रार्थना करतो, आमेन.